Field Archery Association of Maharashtra यांच्यातर्फे Field Archery Association of Raigad यांच्या यजमानपदाखाली आयोजित करण्यात आलेल्या चौदाव्या महाराष्ट्र राज्य फील्ड इंडोअर धनुर्विद्या निवड चाचणी स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल नेहुली, अलिबाग येथे संपन्न झाली. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील चौदा धनुर्धरांची निवड राष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. निवड झालेले सर्व धनुर्धर लखनौ येथे होणाऱ्या राष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहेत. महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणाऱ्या या धनुर्धरांना फील्ड आर्चरी असोसिएशन महाराष्ट्र अध्यक्ष सीताराम चव्हाण, फील्ड आर्चरी असोसिएशन महाराष्ट्राचे महासचिव सुभाषचंद्र नायर, फील्ड आर्चरी असोसिएशन महाराष्ट्र उपाध्यक्ष Ritika Nair, Field Archery Association of रायगडचे सचिव संतोष जाधव, मिलिंद पांचाळ, वैभव सागवेकर, अजिंक्य खडकर, अजिंक्य अडकर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. कर्जत लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, रायगड.